मध्य प्रदेश लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षा दोन हजार बावीसचा अंतिम निकाल जाहीर झाला आहे. या परीक्षेत भाजी विक्रेत्याचा मुलगा अधिकारी झाला आहे. भोपाळ येथील रहिवासी असलेला आशिष सिंह चौहानला लोकसेवा आयोगाच्या अंतिम परीक्षेत आठशे एक्केचाळीस गुण मिळाले असून त्याला शिक्षण विभागात सहाय्यक संचालक पद मिळाले आहे. या परीक्षेत देवास येथील रहिवासी असलेली दीपिका पाटीदार ही प्रथम आलेली आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर निवड झालेल्या उमेदवाराच्या घरी अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या सगळ्यात मात्र सर्वत्र एका नावाची चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. भोपाळ येथील रहिवासी असलेला आशिष सिंह चौहान याने लोकसेवा आयोगाच्या अंतिम परीक्षेत आठशे एक्केचाळीस गुण मिळाले असून त्याला शिक्षण विभागात सहाय्यक संचालक पद मिळाले आहे. आशिष अत्यंत गरीब घरातला असून त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नाही. आशिषचे वडील अजब सिंग हे भोपाळच्या संत हिरदार नगर मध्ये भाजीचा स्टॉल चालवतात. आशिष यांच्या कुटुंबासोबत एका भाड्याच्या घरात राहतो. आशिषचे शालेय शिक्षण सरकारी मॉडेल स्कूल बैरागड येथे झाले आहे. त्यानंतर त्याने उच्च शिक्षण सरकारी हमीदिया कॉलेजमधून पदवी आणि नंतर पदव्युत्तरचे शिक्षण पूर्ण केले आहे. आशिषला एक भाऊ देखील आहे, जो बैरागड येथील साडीच्या दुकानात सेल्समनचे काम करतो. सध्या आशिष इंदोरमधून पी एच डी करत आहे. एका वृत्तवाहिनीला बोलताना आशिषने त्याच्या यशाचे श्रेय त्याच्या आई वडिलांना दिले आहे. आशिषने सांगितले की त्याच्या घरची परिस्थिती चांगली नाही, परंतु असे असताना देखील त्याच्या आई वडिलांनी आणि भावाने त्याला कधीही अभ्यास सोडून काम करण्यास सांगितले नाही.